नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती इंदुमती देवी बेघर संघटनेच्या वतीने नगरपरिषद समोर संसार मांडून आंदोलन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील गट नंबर 795 जागेवर बेघर कुटुंबांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधून मिळण्याबाबत गेली 9 वर्षे झाले याचा पाठपुरावा करत आहे. हुपरी नगर परिषदेने गट नंबर 795 ठराव करून 216 पात्र बेघर कुटुंबांचा प्रस्ताव उपविभागीय अधिकारी इचलकरंजी यांच्याकडे पाठवला होता. मध्यंतरी हा प्रस्ताव गहाळ झाला होता. हा प्रस्ताव नव्याने उपविभागीय अधिकारी यांच्याकडे 5 ते 6 महिने प्रस्ताव करून पाठविले. हा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवावा, तसेच या प्रस्तावास मंजुरी घेऊन पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलसाठी पुढील कारवाई तात्काळ सुरू करावी या मागणीसाठी नगरपरिषदेसमोर चूल मांडून आंदोलन केले. यावेळी तहसीलदार सुनील शेरखान यांनी प्रस्ताव पाठवण्याचे लेखी पत्र दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी अजय नरळे, मंडल अधिकारी जानकी मिराशी, तलाठी SJ Jadhav, नगर परिषदचे अमित गाट, माजी नगरसेवक दौलतराव पाटील, संघटनेचे विद्याधर कांबळे, यशवंत सरवदे, उदय कंगणे, बेघर संघटनेचे कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.